एक आगगाडी एक समान वेगाने, आगगाडीचा वेग जो आहे तो एक ठरलेला आहे काहीतरी, त्या वेगाने 360 किलोमीटर अंतर पार पाडते. आता ते किती वेळामध्ये पार पाडते याच्याशी काही घेणं देणं नाहीये सध्या. तिचा वेग लक्षात घ्या किती आहे तो आपल्याला काढायचा आहे. परंतु जर तिचा ताशी वेग 5 किलोमीटर पर हवरने जर आपण वाढवला, गाडीचा वेग वाढवला आपण, तर तिला तेवढंच अंतर पार पाडण्यासाठी, अंतर एकच पार पाडायचं, तेवढंच अंतर पार पाडण्यासाठी 48 मिनिटे कमी लागतात. हे बघा, गाडी जो आहे एका ठराविक स्पीडने जात आहे आणि जर आपण स्पीड वाढवला तर आपण जास्त वेळात जाणार पुढे का कमी वेळात जाणार? कमी वेळात. स्पीड कमी असेल तर आपल्याला जायला एखाद्या ठिकाणी जास्त वेळ लागेल आणि स्पीड वाढवला तर वेळ काय लागणार आहे? कमी. जसजसा स्पीड वाढत जाईल तस तसा वेळ काय होणार आहे? कमी होत जाणार आहे. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आपल्याला गाडीचा सुरुवातीचा वेग काढायचा आहे. आता गाडीचा सुरुवातीचा वेग, गाडीचा सुरुवातीचा जो वेग आहे तो x kilometre प्रति तास आपण जो मानू शकतो. सुरुवातीचा वेग आहे x kilometre प्रति तास. आता अंतर किती कापलेलं आहे? 36 किलोमीटर. अंतर किती? अंतर जे आहे ते आपल्या 36 नाही 360 किलोमीटर आहे. ओके. आता सुरुवातीला ती किती वेळात पूर्ण करते अंतर, म्हणून सुरुवातीला किंवा बाबा एक्स वेगाने अंतर 360 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ. आता 360 किलोमीटर अंतर पार पाडण्यासाठी लागणारा वेळ, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. वेळ बरोबर काय असतं आपल्याकडं? अंतर भागिले वेग. आता अंतर किती आहे? 360 किलोमीटर भागिले वेग किती आहे गाडीचा? x kilometre. हे सूत्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अंतर बरोबर वेळ बरोबर अंतर भागिले वेग. ओके, म्हणजे 360 किलोमीटर x या वेगाने, गाडीचा वेग x आहे, त्या वेगाने तिला 360 किलोमीटर अंतर पार पाडायचं आहे. तर ते अंतर पार पाडण्यासाठी लागणारा वेळ अंतर भागिले वेग, अंतर 360 भागिले वेग, हा किती झाला? तास. एवढे तास लागतात. आता गाडीचा वेग कितीने वाढवलाय? 5 किलोमीटर प्रति तासाने आपण वाढवलेला आहे. आता वाढवलेला वेग वेग किती वाढला वेग गाडीचा? एक्स अधिक 5 किलोमीटर प्रति तास. ओके, हा वाढवलेला आहे, किंवा तास प्रति किलोमीटर, किलोमीटर प्रति तास. ओके, हा वाढवलेला वेग. आता वेग वाढल्यानंतर तिला पुढे जाण्यासाठी लागणारं अंतर, म्हणून आपण म्हणणार की बाबा एक्स अधिक 5 या वेगाने 360 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी साठीचा वेळ. आता किती वेळ लागणार आहे? परत अंतर भागिले वेग. अंतर किती आहे आपल्याकडं? 360च आहे, 360 किलोमीटर आहे. पण वेग जो आहे तो बदललाय. जो इथे एक्स होता तो एक्सच्या ऐवजी काय झालाय? एक्स अधिक 5 तास झालाय. ओके, आता अट काय ती नीट लक्षात घ्या. अट दिलेली आहे तिच्यावरून आपल्याला समीकरण तयार करायचंय. दिलेली अट किंवा दिलेल्या अटीनुसार की 360 वेगाने जात होती, सर ती एक्स वेगाने जात होती, 360 किलोमीटर जाते, परंतु तिचा वेग जर आपण वाढवला, वेग वाढवला तर तिला तेवढेच अंतर पार करण्यासाठी 48 मिनिटं कमी लागतात. किती मिनिटं कमी लागतात? 48 मिनिटे. 48 मिनिटाचा तासमध्ये केला तर भागिले 60 केलं. आता लक्षात घ्या, म्हणजे दोघांची वजाबाकी 48 मिनिटे कमी लागतात, वाचतात, बरोबर ना? म्हणजे दोघांच्या वेळांमधला फरक 48 मिनिटं आहे, बरोबर ना? दोन वेळांमधला फरक 48 मिनिटे आहे. म्हणजे एक्स वेगाने जाण्यासाठी लागणारा वेग आणि एक्स अधिक जाण्यासाठी लागणारा वेळ आणि एक्स अधिक 5 या वेगाने जाण्यासाठी लागणारा वेळ, या दोघांमधला फरक 48 आहे. म्हणजे हा जो वेळ आहे एक 360 भागिले एक्स आणि हा जो वेळ आहे 360 भागिले एक्स अधिक 5, या दोन्ही वेळांमधला फरक किती आहे? 48 मिनिटे आहे. मग आता जास्त वेळ कुठे लागणार आहे? इथे. इथं स्पीड काय आहे? कमी आहे, वेग कमी आहे ना, एक्स आहे, म्हणजे इथं वेळ लागणार आहे जास्त आणि इथे वेळ लागणार आहे कमी, कारण इथं वेग वाढलाय, म्हणजे दोघांची वजाबाकी 360 भागिले एक्स अधिक सॉरी 360 भागिले एक्स वजा 360 भागिले एक्स अधिक 5 बरोबर किती असणार आहे? 48 भागिले 60, कारण 48 मिनिटे म्हणजे 48 भागिले 60 तास. आता या दोघांमधून 360 कॉमन काढू शकतो आपण, म्हणून 360 जर कॉमन काढले तर आतमध्ये उरतील 1 छेद एक्स आणि वजा 1 छेद एक्स अधिक 5, 1 छेद एक्स अधिक 5 आणि बरोबर 48 भागिले 60, 12ने भाग जाऊ शकतो, 12 त्रिक 12 चौक 48, 12 पंचे 60. ओके, आता 360 जे आहे इथं गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले तर भागिले होऊन जातील आणि इथं तिरकस गुणाकार 1 गुणिले एक्स अधिक 5 एक्स अधिक 5, 1 गुणिले वजा 1 वजा 1 एक्स भागिले एक्स गुणिले एक्स अधिक 5.
बरोबर 4/5, 360 वर आहे तिथं आले, खाली झाले 360, बरोबर. 4 1 4, 4 9 36 म्हणून इथे 90 आले. एक्स एक्स गेले, वर राहिले फक्त 5 आणि खाली एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग अधिक एक्स गुणिले 5, 5x बरोबर वरती काय नाही म्हणजे 1, 9 5 45, 450. आता तिरकस गुणाकार, एक्स वर्ग अधिक 5x गुणिले 1, एक्स वर्ग अधिक 5x गुणिले 1 किती, एक्स वर्ग अधिक 5x, 5 गुणिले 450 बरोबर 5 गुणिले 450 करा, 5 0 0, 5 5 25, हातच्याला किती आले 2 आले, 5 चौक 20 आणि 2 22, 2250. वर्ग समीकरण तयार झालं. 2250 अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले वजा, म्हणून एक्स वर्ग अधिक 5x वजा 2250 आहे, सॉरी, बरोबर 0. आता 2250 म्हणजे 2250 चे अवयव पाडायचे, असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी 5 आहे. आता हे अवयव काय येतील, 50 आणि 45 येतात, ते तुम्ही अवयव पाडू शकताय तुमच्या वेगवेगळ्या पद्धतीने. 50 आणि 45 या दोघांचा गुणाकार 2250 येणार आणि वजाबाकी जर पाहिली तर दोघांची 5 येते. ठीक आहे, म्हणून आपण लिहिणार एक्स वर्ग अधिक, सुरुवातीला लिहिणार 50x, नंतर वजा 45x वजा 2250 बरोबर 0. हे दोघे जण, हे दोघे जण, या दोघांमधून एक्स कॉमन काढू, कंसात एक्स वर्गातला फक्त एक्स राहिला, अधिक 50 जसेच्या तसे वजा 45 आणि 2250 मधून 45 आपण कॉमन काढू, कारण आपल्याला माहिती आहे 45 आणि 50 दोघांचा गुणाकार 2250 येतो. मग एक्स जसेच्या तसे कंसाच्या बाहेर वजा आहे, आतल्या वजाचे झाले अधिक. 2250 ला जर 45 ने भाग लावला तर उत्तर येईल आपल्याकडे 50. लक्षात घ्यायचं, जे या कंसात आहे तेच या कंसात आलं पाहिजे. एक्स अधिक 50 दोन वेळा आहे, एक्स अधिक 50 एकदाच लिहा आणि एक्स वजा 45 एकदा लिहा बरोबर 0. म्हणजे आपल्याकडे दोन उत्तर येतील, एक्स अधिक 50 बरोबर 0 किंवा एक्स वजा 45 बरोबर 0. आता एक्स बरोबर अधिक 50 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 50. आता वेग जो आहे तो कधी पण वजामध्ये नसतो, म्हणून आपण काय करणार, हे घेणार नाही वजा 50. मग एक्स बरोबर वजा 45 आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 45. मग आपण काय घेणार, गाडीचा सुरुवातीचा जो वेग आहे तो किती असणार आहे, 45 किलोमीटर प्रति तास, अशा प्रकारे तो असणार आहे. तर अशा प्रकारे हे गणित सोडवू शकतो आणि हे गणित पुस्तकामध्ये जे सोडवलेले गणित आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. फक्त थोडासा विज्ञानाचा आपल्याला इथं वापर करावा लागतो, विज्ञानाच्या सूत्रांचा, अंतर वेळाच्या संदर्भातला, की बाबा वेळ बरोबर अंतर भागिले वेग या सूत्राचा वापर आपल्याला व्यवस्थित करता आला पाहिजे. थोडीशी प्रश्नाची लेवल जी आहे ती वरची आहे, त्याच्यामुळे 4 गुणांसाठी या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. ओके.